नमस्कार. दिवाळी पाडवा म्हणजे नवीन सुरुवात आणि प्रत्येक गोष्टीसाठीचा शुभ मुहूर्त. चला यावर्षी पाडव्याच्या दिवशी आपल्या आरोग्याची मुहूर्तमेढ नव्याने रोवूया. आपले शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्य जपण्यासाठी, वृद्धिंगत करण्यासाठी काहीतरी नवा संकल्प करूया, नवीन सवयी जोडूया. त्यासाठी आयुर्वेद आपल्याबरोबर आहेच. आयुष्यभर वाचून अभ्यास करून सुद्धा आयुर्वेद दशांगुळ उरतोच, कारण ते काही कुठलं एकच पुस्तक नाही, तर आयुष्याचा अर्थ समजावून सांगणारं खूप सुंदर शास्त्र आहे. आयुर्वेदाचा अभ्यास करण्यात आनंद आहे आणि आयुर्वेदाचं मार्गदर्शन आपल्या जीवनात आणण्यात खरं सुख आणि आरोग्य आहे. आपल्या भारतीयांच्या जीवनात तर आयुर्वेदानं अगदी जन्मापासून आपलं बोट धरलेलं असतं, कळत असो किंवा नकळत. बघा, आपल्या स्वयंपाकघरात आयुर्वेद असतो, आपल्या सगळ्या सणावारांमध्ये किंवा आपल्या ज्या परंपरा आहेत, पूजा आहेत, त्यामध्ये सुद्धा आयुर्वेद असतो. छोटे मोठे आजार आहेत, तक्रारी आहेत, त्यामध्ये आयुर्वेद आपल्याला आठवतो. खरं तर निसर्गाशी कृतज्ञ राहणारं हे शास्त्र आहे आणि सध्या त्याची फारच गरज आहे. जेवढे आपण निसर्गापासून दूर जातो तेवढे आजार जवळ येतात. आयुर्वेदाचे तर अनेक सिद्धांत निसर्गाच्या प्रेरणेतून निर्माण झालेले आहेत. पंचमहाभूत सिद्धांत आहे, त्रिदोष आहे, लोकपुरुष साम्य सिद्धांत आहे. तर असं हे सैद्धांतिक शास्त्र आहे, त्रिकाला बाधित म्हणजे कुठल्याही काळासाठी सुसंगत आहे. असा जीवनव्यापी आयुर्वेद समजून घेऊ, उमजून घेऊ, कारण उमजणं जास्त महत्वाचं आहे. सध्या तर माहितीचं युग आहे, फक्त इन्फॉर्मेशन मिळत असते आपल्याला, पण त्याला अनुभवाची जोड मिळाली तरच त्याचं रूपांतर ज्ञानामध्ये होतं. म्हणून ज्या काही हितकर गोष्टी आयुर्वेद आपल्याला शिकवतोय ती फक्त थेअरी न राहता प्रॅक्टिकली आपल्या जीवनात त्या गोष्टी वापरूया. दिनचर्येमध्ये अशा खूप छो-, सोप्या छोट्या छोट्या सवयी सांगितल्यात, जसं लवकर उठणे, abhyang, उद्वर्तन, व्यायाम, जेवणाच्या वेळा, झोपण्याच्या सवयी, नियमितपणे नस्य करणे, पादाभ्यंग करणे आणि सद्वृत्त सुद्धा दिनचर्येमध्ये सांगितलंय. म्हणजे आपलं आचरण कसं असायला हवं, विचार, आपल्या भावना कशा असाव्यात याचं सुद्धा अगदी सुंदर मार्गदर्शन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. आणि यातल्या सगळ्या सवयींविषयी आपण आपल्या चॅनलवर बोलत असतो. अगदी यातल्या छोट्या छोट्या सवयी आपण अंगी बाणवल्या, नियमितपणे केल्या तर जीवन उन्नत होणार आहे हे अगदी नक्की, कारण तेच तर या शास्त्राचं प्रयोजन आहे. आयुर्वेदाची सेवा आणि स्वतःच्या जीवनात आयुर्वेदाचं पालन, शक्य तितका प्रचार प्रसार करण्याचा माझा संकल्प आहे, तो तुम्हा सगळ्यांच्या साथीनं पूर्ण व्हावा ही माझी मनोकामना आहे. तुम्ही यावर्षी असा कुठला संकल्प करणार आहात ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमच्या अशा सगळ्या शुभ संकल्पांना, तुमच्या आरोग्याला माझ्याकडून, माझ्या टीमकडून, arham ayurvedaच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.